पूजा गवारे, दे Habada news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत जाणून घेऊया आजच्या सुपरफास्ट बातम्या.
पोलिसाची साथ चोराला, उपजिल्हाधिकाऱ्याने पोलीसही पकडला. अर्थात गाढवानंतर पोलिसाचा गाढवपणा. मित्रांनो, चोरी, दरोडा, अवैध धंदेवाल्यांना पोलीस पकडतात हे आपण ऐकले असेल आणि पाहिले असेल, पण चोरीच्या मामल्यात पोलिसालाच पकडण्यात आल्याची दुर्मिळ आणि शर्मनाकजनक घटना जिंतूर पोलिसात घडली असून यामुळे जिंतूरमध्ये खळबळ माजली आहे. परभणीचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी पी शिवशंकर यांनी नदीपात्रांना वाळू माफिया मुक्त करण्याचे ठाणले आणि महसूल अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे सक्त आदेश दिले. जिंतूरचे उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी हे अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी चार वाजता मॉर्निंग वॉकला जात असताना त्यांच्या नजरेस एम एच सत्तावीस झिरो झिरो अठ्ठ्याण्णव या क्रमांकाचा ट्रॅक्टर दिसला. तो अवैधरित्या वा वाळूची वाहतूक करत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी ट्रॅक्टर अडवून कारवाई केली. दरम्यान कारवाईनंतर ट्रॅक्टर चालकाने जिंतूर येथील पोलीस निरीक्षकाच्या वाहन चालकाला कोणीतरी आपले ट्रॅक्टर पकडले आहे असे मोबाईलवर सांगितले. या वाहन चालकाने मोबाईल ट्रॅक्टर पकडणाऱ्याकडे द्या असे सांगितल्याच्या नंतर चालकाने उपविभागीय अधिकाऱ्याकडे मोबाईल दिला. तेव्हा ट्रॅक्टर पकडणारे तुम्ही कोण आणि ट्रॅक्टर कसा काय पकडला असा सवाल उपविभागीय अधिकाऱ्यांना केला. त्यावर पारधी यांनी आपण उपजिल्हाधिकारी आहोत असे सांगताच या पोलीस कर्मचाऱ्याची बोबडी वळली. मित्रांनो, चोरी करून माल घेऊन जाणाऱ्या चोरट्याला मुद्देमालासह एखाद्याने पकडले तर पोलिसांनी काय करावे? पकडणाऱ्याला दमदाटी करून पोलिसी खाक्या दाखवावा का अटक करावी? अर्थात चोरट्याला अटक करावी हेच आपले उत्तर असेल. मात्र शेतच जेव्हा कुंपण खाते किंवा रक्षकच भक्षक बनतात तेव्हा अवैध धंदेवाल्याची चांदी होते, त्यांचा सुवर्ण काळ येतो आणि चोर बाजार वधारतो. यानंतर पारधी यांनी थेट पोलीस स्टेशन गाठले.
व वाहन चालकाचा मोबाईल जप्त केला. त्यातील सर्व रेकॉर्डिंग जप्त केले. पोलीस निरीक्षकाला बोलवून घटनेचा पंचनामा केला. या संदर्भात वरिष्ठांना अहवाल पाठवण्याच्या सूचना दिल्या. या प्रकारामुळे पोलिसांचे वाळू माफियाशी आर्थिक संबंध उघड झाले. वाळू माफियाशी संबंध असलेल्या अठरा रेकॉर्डिंग यामध्ये सापडल्या आहेत. वाळू तस्करीमध्ये नेते, गुंडागर्दी करणारे आणि प्रशासनातील कर्मचारी व त्याच्या नातेवाईकाचा समावेश असल्याची चर्चा आहे. दरम्यान या सर्व बाबीची आपण बारकाईने चौकशी करून पोलीस प्रशासनातील आर्थिक संबंध उघड झाले आहेत. यानंतर याची सखोल चौकशी करून वाळू माफियांचा आपण मुसक्या आवळणार असल्याचे उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांनी न्यू Habada न्यूजशी बोलताना सांगितले. वाळू माफियाला पायबंद घालण्यासाठी महसूल प्रशासन प्रामाणिकपणे कार्य करत असले तरी या मनसुब्यावर पाणी फेरण्याचं काम प्रशासनातील काही दलाल आणि वाळू माफियाचे हस्तक करत असल्याचे जाणवते. महसूल अधिकाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी वाळू माफियाने गुप्तहेराची नेमणूक केलेली आहे. हे गुप्तहेर वाळू माफियांना इतंभूत माहिती देतात. त्यामुळे वाळू माफिया कुठे वाळू रेती उकरा करतो आहे याची महसूल अधिकाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी वाळू माफियाने समांतर संवाद योजना का कार्यान्वित केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून वाळू माफिया आपले मनसुबे यशस्वी करताना दिसतात. याबाबत Habada न्यूज चॅनलने यापूर्वी गुप्तहेराच्या नजरा जिल्हाधिकाऱ्यावर अशा प्रकारचे वृत्त प्रसारित केले होते. त्यानंतर वाळू माफियाबरोबर होणारं संवाद हेही महसूल विभागाने कॅच केले आहेत. त्यांच्या रेकॉर्डिंग महसूल विभागाकडे आहेत. पोलिसाप्रमाणेच महसूल विभागातले कोण हस्तक या वाळू माफियाशी संबंध ठेवतात याचा छडा लावण्याची गरज असल्याचे मत जनतेतून व्यक्त केले जात आहे.
तुम्हाला दे हबाडाचा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हां, बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.